वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी मुंबईच्या वडाळ्यामधून. वडाळ्यामध्ये SUV कारनं 4 वर्षाच्या चिमुकल्याला चिरडलेलं आहे. रस्त्यालगत खेळत असताना चिमुकल्याला भरधाव कारनं उडवलं. 19 वर्षीय कार चालक भूषण गोळेला wadala पोलिसांनी अटक केलेली आहे. प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊ. रिद्धेश.
नक्कीच विक्रांत, पाहिलं शनिवारी संध्याकाळी 5 वाजता भरधाव वेगाच्या धडकेत मुंबईतील wadala परिसरात एका 4 वर्षाच्या चिमुकल्याचा आहे तो मृत्यू झालेला आहे. जो चालक होता तो 19 वर्षाचा आहे. तो गाडी चालवत असताना तो गाडीवरती त्याचं नियंत्रण सुटलं आणि त्यानंतर त्यांनी त्या चिमुकल्याला धडक दिली अशी सध्या तरी माहिती आहे ती समोर येत आहे. मात्र पोलिसांनी त्याला आता ताब्यात घेतल्यानंतर त्याची रक्ताची चाचपणी केली जाणार आहे आणि त्यानंतर समजणार आहे की तो जो 19 वर्षाचा तो तरुण होता तो दारू पिऊन गाडी चालवत होता की नाही. महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं हा जो चिमुकला होता तो रस्त्यावरच खेळत होता आणि दुसरीकडे तो रस्त्यावरतीच राहणारा तो आहे तो चिमुकला होता. रस्त्यावरती त्याचं ते घर वगैरे होतं आणि तो त्याच परिसरात खेळत असताना या भरधाव जी गाडी होती, SUV गाडी, क्रेटा गाडी होती, त्या गाडीने त्याला तो धडक दिला आणि त्यामुळे आता चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला. महत्त्वाचं म्हणजे आता पोलिसांनी त्या आरोपीला देखील ते ताब्यात घेतलं आहे आणि आता त्या जो तो तरुण आहे, 19 वर्षीय तरुण आहे, त्याच्यावरती सध्या तरी पोलिसांच्या पुढील चौकशी आहे ते करत आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद रिद्धेश तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.